नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. एकोणतीस फेऱ्यात पूर्ण होणार दिग्रस विधानसभेची मतमोजणी. आधी टपाल मतमोजणी होणार. दिग्रस विधानसभा मतदारसंघाची मतमोजणी उद्याला दारव्हा येथील आर्णी रोडवरील वखार महामंडळाच्या गोडाऊन या ठिकाणी होणार आहे. सकाळी आठ वाजता मतमोजणीला सुरुवात होणार असून सुरुवातीला टपाली मतमोजणी होणार आहे. एकूण चौदा टेबलवर मतमोजणी होणार. एका टेबलवर एक ईव्हीएम ची मतमोजणी होईल. तीनशे शहाण्णव मतदान केंद्रावर मतदान झाले आहे, त्यामुळे एकोणतीस फेऱ्यामध्ये मतमोजणी पूर्ण होईल. पहिल्या फेरीला साधारण वीस ते पंचवीस मिनिटे लागतील. त्यानंतर मात्र येणाऱ्या फेरीला दहा ते पंधरा मिनिट लागणार आहे. सायंकाळी पाच ते सहा वाजेपर्यंत संपूर्ण निकाल जाहीर होईल असा अंदाज आहे. आर्णी रोडवरील वखार महामंडळाच्या गोडाऊनमध्ये मतमोजणी होत असल्याने दारव्हा आर्णी रोडवरील वाहतूक सकाळी सात ते दुपारी चार पर्यंत दारव्हा येथून आर्णीकडे जाणारी सर्व वाहतूक शेलोडी, किन्नी, वळगी, सायखेडा मार्गे वळवण्यात आली आहे. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.